आवला ग पोराला ताट करा कवा या का सकाळी खाल्लेले असतात भाकरी. पुन्हा इळभर काय त्या मोबाईलला मुटक्या घातलेले असते त्याला सुधरत नाही.
आई वाढायलेच किंवा ताट ताटच करायले. ताट वाढून बसते मी वाट बघा सगळ्याची, काय येत नाही तर बघा कवर झालं तासभर झालं जेवाय बोलवले अजून ताटावर बसाय तासभर लावते तर.
आय तुला लय किव येते पण तुझे हे सगळे जण उठतात का? हा.
जेवले का रे? तू जेवली का तू? मी नाही जेवलो बुवा. <laughs> हम्म. हा हा बरोबर.
अरे तुझी ख- खळगी भरायची बघ आधी. कुणाला म्हणतो की जेवलीच का? कोण आहे की आगलीची बगली न घरा मागली.
ती बघ तिकडे एक जण कसा बसला या.
ए बाब्या, अरे भाकरी खाया चला, मी माणसं जमा केले तर
हा कळत आहे का त्याला काय? गावापासून बघ आता कसे पाऊट तटा तटा उठायला लागलेत बघ बरं. गावात हा
परताल मुंडक्या घालतात त्या कारवानानं ताटायनं.
ह्यांना काय सांगितलेलं कळतच नाही. उपाशी सकाळपासून माणूस आणतोय कालवण मासे हे चटकून खात्यात भाकरी होते.
नाही नाही तरसू द्यावे लागते तर बरं, त्याची नाही चूक, आपली चूक आहे सगळी खरी तर.
हा टकोरीला ताण हे रोज उठून अर्ध ते अर्धल्याशिवाय ह्यांना जमा नाही. या. त्या मुटक्या घालतात मोबाईल मध्ये कुशाल बघत बसतात भाकरी काय चला म्हणल्यावर.
अहो पर खाऊन घालू द्या की माय, त्याला कोण घालला का म्हणते का मुंडके बी.
हा पोटाला खळगी भरून कवार बी बघत बसू द्या की.
रातर त्याचीच आहे की काय, बाबनानं कमी सांगितली का?
हा उठलं की सुटलं खाताना मी मोबाईल, हागाय गेलं मोबाईल, मुताय गेलं मोबाईल. हा काय ह्यांना काय हाय का नाही काय दिमाग राहिलेत का?
काय द्यायचंय?
माय लेकर येडे व्हायले, माणसं येडे व्हायले त्या मोबाईलानं.
ह्यांना भाकरी द्यायच्या नाही तू उद्या खबरदार माझा आहे.
काय द्यायचंय?
आवा ना ना
हा
मोबाईल ऐकू येते ती.
दोघाच्या मध्ये नात बसली तिला उठवा जरा.
हा
ती कशी हाय चिवडाले
सगळ्यात जास्त मोबाईल घेऊन तीच बसली.
तर त्याच्या तर कानाला काय कुंडलं लावले तर त्याला तर ऐकू येत आहे का नाही की?
हे बघ ह्याला तर आहे का ह्याला काय हाना मारा काय कळत आहे का?
हाना मागून डोका, हाना हाना हाना.
ए बाबा ते आता ते कानाचं काढल्यावर त्याला ऐकू आलंय.
चांगलं आहे बाबा खरं.
कोपऱ्यापासून धन्यवाद रे बाबा तुला. आणि आम्ही बोबलाला भाकर खायला तर तू कानाला लावून
हा.
कानात हेडफोन घालून बसलाय, कानात हेडफोन.
खुशाल बसला हेडफोन घालून आणि आम्ही अर्ध अर्ध परेशान.
खरं मोबाईल काढून बी का नाही लय वाईट झालंय हा.
हा.
चला
मोबाईल चांगला बी तेवढा आणि बेकार बी तेवढा.
हा
लय कदर यायची बारी आहे.
हा
बाहेरून जाऊ.
लय हॅलो हॅलो करतेस की फोन आला की हॅलो हॅलो, मग कसा केला असतास?
आग हे
माझं निघालेत म्हणून करते या.
मग आम्ही बी निघाला म्हणून करते.
ही हिडीव करणार. ए अरे की हिडीव करायचं त्याचा
अगं मग चवीच्या बाहेर हाय की सर्व.
काय होत आहे बघायचं असतंय मोबाईल.
उलिसा इकडे घे. आणि त्यात लाकडाची पात उलिसा ग मला पुन्हा घे की इकडे
तर मला वाटतंय धरावा की आपटावा.
बाई नको गय माय.
घे.
दादाचं इंस्टाग्राम बंद
हा
नको ग माय.
झालं होतं तर कुणाच्या जीवात जीव नव्हता. नको गे माय.
हो
आग ए मालकी
बाई मी तर भाकर खाल्ली नाही.
बघा.
ही उंदराचं बिटकुल ही ही सुद्धा मोबाईल म्हणता येते आम्हाला.
मला तर घास बी जायना.
ही मोबाईल
हो बूट कांडी
मला तर घास बी जायना.
इकडे घे इकडे घे.
हा,
हे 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 मोबाईल बघ.
घास जाय नाही आजूला घास जाय नाही.
बघा बघा आता बघ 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 आता चायनल लागू दे बघ बघ
ही बघ ही उंदराचं बिटकुल हे बघ हे बघ हे बी बघ बघ एक मोबाईल आहे का?
वरण द्यायचं का कुणाला?
अरे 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 तुला काय
बघ
दीड फूट दीड फूट नाही लेकरू, पण ते बी मोबाईल
कळतंय करा यातलं.
बघ हो का आता.
टीव्ही नाही बघतोय.
बघ ते बघ, हाय का ते बघ, बघ मोबाईलला कसं
हा हा बघ हा बघ
वाढलं का जेवायला आता?
झटपटून राहिला.
कसा बघतोय.
बापरे.
धाकटे मालक नाहीत का आले जेवाय?
इतका आरडावा लागतंय बघा त्यांचे पोट भरण्यासाठी सध्या.
होय,
कुठे ते
आई आई
धाकटे मालक नाहीत आले जेवाय?
नाही नाही नाही.
आई,
कुठे गेले?
हा
ही तुझा लाडका आजोबा काय म्हणतोय?
हा
आईवर गेला.
घास जाईना गेलाय मोबाईल नाही तर.
बाई.
हा ते तिकडे बघा, लावला कानाला फोन.
अगं रात्री ते टॉयलेट जंग बंद झालं तर तेव्हा का ते हौदा झालते ह्यांचं.
काय म्हणता?
हा काय म्हणते त्याला? काय बंद झालं?
जवळ
ए इंस्टाग्राम,
जवळ जवळ
इंस्टाग्राम त्यांचं बंद झालं. जेव्हा मी हातात जोडले तेव्हा चालू होती रे, म्हणलं की झालं चालू, तेव्हा उड्या
तुला पाणी दे. आवड्या
आम्ही जेवलो काय?
मारायला लागले.
पाणी टाक.
अहो नाना,
आम्ही जेवलो म्हणलं, त्याच्यामुळे म्हणलं
हा
कुठं टोलेराम
जरा जेवा.
तेव्हा का मी बोललेली गोष्ट कधीच वाया जाणार नाही,
इंस्टाग्राम काय
बरोबर.
फेल जात नाही. जी काय मी बोलन ते माझं सँक्शनच होत या.
हा काय आंब्या चटणी.
मग काय होतंय
काय होतंय?
हा सँक्शन म्हणजे सक्सेसफुल.
सक्सेस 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 म्हणा की.
हा हा सक्सेस सक्सेस.
जानू, अशा माणसाचे जेवण झाले पाहिजे तुझा कांदा द्यायला.
का सॅमसंग?
हा नाही तर हो एवढं एवढं चिचंद्रीवाले तोंड केलं ते सगळ्यांना.
नाना लय महत्वाचं असतं इंस्टाग्राम मध्ये.
हा हा तुमचे ह्याला एकाला भाकर खाऊ वाटणार गेली ती रात्री.
हा
मग
हा
कानाचे पडदे फाटून गेले पाहिजे.
ना ते
हा
उपाशी झोपले इंस्टाग्रामच्या नादात.
ते हातामधला ते त्या हातातला घास, ताटातला घास ते असाच
हा बघ.
हे बघ, हे बघ, उतरामध्ये गेला.
कवर बी जेवलायचा.
हा आज कसे खायलेत मन लावून भाकरी?
कांदा देते, कांदा देते, कांदा.
अय जानो, आज कसे खायलेत मन लावून भाकरी?
औ. बघा कशा गप्पा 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 चालले
आणि राती
रात्री कसं
का
हा
होतं माय,
नरड्याच्या खाली.
एक घास इकडे आणि एक घास तिकडे व्हायला होता राती.
अरे मी तर सगळ्यात खुश झालतो इंस्टाग्राम बंद पडलंय म्हणून.
हा
हा मग?
हा
हा.
रण लाव, आम्ही रण लाव नवरा बायको तुमच्यासाठी.
पाहिलं काय हे?
हा
नाही खरंच इंस्टा बंद झालं म्हणून.
मी बी लय खुश झालते, सगळ्यात जास्त मी खुश होते रात्री.
बर काय तुमच्या सर्वासाठी.
तिथं नाचन गवळीवाणी नाचायलेच होते, माझ्या
हा
मी इतकी खुश,
हाताचे व्हिडिओ चालायले होते.
माय काय म्हणायला लागले जानूची आयडी खोलण्यासाठी तर इथं रडायच लागला हाताला.
सगळ्यात खुश मी होते, हाय का नाही जानू?
हिला हिला तर काय वाटायला की इंस्टाग्राम बंद झालं ते.
अरे मला ए जानो, अगं हे ना मला हजार हजार रुपये सगळ्यांना बक्षीस द्यावं लागतं. ह्या ह्यांच्यासाठी मी रडलोय बायकोला घेऊन. चालू होती रे देवा म्हणून, तेव्हा चालू झालं.
तेव्हा सॅमसंग झालं.
बघ. हा
ना ना तुम्ही रिमोट साठी रडला, रिमोटच्या बटन.
हा काळा जर तोंड घेऊन बरं आलाच मध्ये कालवायला काहीतरी.
खरा खरा त्याच.
होय
एका शब्द पण बाहेर
का खरं बोलताय म्हणून त्याला काय बी नाव ठेवताव का?
हा होय रिमोट साठी रडलो का? होय रे
आम्ही रिमोट साठी रडलो की एक बटन हात पलत म्हणून.
काय म्हणल्या रात्री बसून
नाना कचऱ्यात बटन हुडकी त्या कचऱ्यात, त्या बाहेरच्या कचऱ्यात.
साठी
होय रे
कचऱ्यात असे करीत होत्या का?
भावड्या बरोबर बोलला.
मी रडलो? हा मी रडलो?
मला म्हणतात हुडकू दे, मी गेले ना असं कसं हुडकून आले आणि नाना हो का डबल
हा मी रडलो? सोड काय अगं
त्याला द्यायचं तिकडं मामी
हा मग
कचऱ्यात बटन हुडकायला
सोड
मम्मी का द्यायचं त्याला बाजायला.
नाना.
जरा इकडे देतो मी, चल.
म्हणून तर सॅमसंग झालं त्याच बोललेलं.
हे चल. हा मग अरे माझं तत्व जर म्हणून
आणि इंस्टाग्राम आंटीला चालू केला, आंटी टीव्हीवर आला, इंस्टाग्राम चालू झालं म्हणून.
नाही मामा माझी बांगडी बांगडी.
काय
काय ना काय पण झालं ना चालू. माझ्या सांगण्यानं म्हणा की बोलण्यानं म्हणा की देवाला चिंता, सगळ्याचा आशीर्वाद लागला, सगळ्याचं चांगलं व्हावं, हा असंच परंपरा चालावी ही आपली विनंती आहे.
ना ना इकडे बघा ना, मोबाईल असं हा हू हा हू करायला लागला.
हा.
बाय बाय.
अरे बाबा, भाकर खाय की ए बाबा.
अरे पासवर्ड काय टाकला तिथं लक्षात.
आता
बघा, ह्याचा पासपोर्ट हरपून गेला.
पासपोर्ट
अहो नाना, पासपोर्ट नाही पासवर्ड, मोबाईलचा पासवर्ड.
आज बघा, आम्ही आमच्या बहादर आम्हाला काय कळत आहे?
अजून एकदा, अजून एकदा.
तुमचंच ऐका.
बरं जाऊ द्या, काय हरपले त्याचं, काय हरपले?
पासपोर्ट, पासपोर्टच म्हणते की त्याला.
हा, बरोबर आहे.
नाना का लाव बरं गाणं.
गाणं लावा.
लाव, नाना,
गाणं लावून द्यायचं नानाला, नाना हवेतच.
लाव लाव.
यातलं आहे गाड्या भारी.
बघा बरं, कशाला निघाले मोबाईल, कसं वाटतंय आता?
आणि गाणं बी कसं लाव, असं टंग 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 असं वाजलं पाहिजे.
थांबा थांबा, आता नानाची करा बघा. थांबा की नाना.
याला कितीच लावायले.
नानाला बी लय ऐक वाटतंय दुसरे ऐकायल्यावर.
अरे.
आणि ते बी एक प्रकारचं माणूसच आहे की.
अगं एक दिवशी मी गाणं लावून ठेवतो का टेबलवर, नाना घरामधून बाहेर आले आणि ती असं वा जे असं करून त्या गाण्याकडे बघत होते.
ऐकू आलं गाणं?
गा गाणं कोणतं होतं?
दो घोट मामा, दो घोट.
नाही नाही, मौसम ने ऐसा जादू कर दिया ती गाणं होतं.
अ, मेरे चाहत के सावन में आजा मेरे
आता नाना रस्त्याला झोपा येतं त्यांना, झो- घरात टीव्ही साठी झोपणं झालं तर नाही तर गाणं गाणं काय
अहो मामी, सगळे गावाला गेलते आणि नाना आम्ही मला झोपायचं आणि नाना रात्रीच्या तीन वाजता गाणं बघायचे. कोणचे माहिती का? दो घोट दो घोट मुझे पिला दे शराबी.
काय ऐकू येत नाही तुम्ही बोललेलं.
नाही.
हा.
येतं या.
नाही.
अडकिवलंय मी आधी.
कुठं ते गाणं असल्यावर कुठं येतं? आता बंद आहे म्हणून आई येतंय.
आणि तुम्हाला ऐकू येईल की मग ते आजी बोलले तुम्ही नाही येत नाही येत म्हणायला. आता
हिरे मोती.
आता
नाना नाना
हा.
घ्या एक
नाना नाना.
आणि मग एक ठोमका.
ऐकायलंय.
आल्या जरा दन दन.
वाजव ना, वाजव की जरा चांगलं गाणं.
बाबा, त्याच्या झोप झोप आलेले गाणे लावू नको आम्हाला.
पिचली बाजी बांगडी लाव.
हा.
नाना.
नेट नाही व त्याच्याकडे.
बाबा, चालू आहे की.
त्याला नेट टाके ते लेकरं.
बाई, माझं तर अर्धा
हा, गेलं. काय गाणं लावलंय चांगलं, कन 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 कन
डीजेचं गाणं लाव ना.
लावणी लावायची, लावणी लावणी म्हण.
ए, ते लाव ना.
लावणी बाबा लावणी लावणी
ते नाही ग.
लाव लावणी.
पिचली माझी बांगडी लाव.
हा.
माझी बांगडी.
आता काय करा?
ना ना, तेच तुम्हाला ऐकायचं.
बरं.
आलं आलं आलं. हा हा, आलं आलं हा.
हा.
अगं मग नाना जाहिरात आली.
ऐकू दे का? हा.
बरं भाकरी बी खा.
हा.
बघतच बसू नका.
बस झालं जानू त्यांच्या गालात जेवढं.
ए!
आहे का जोड? आहे का जोड? आहे का जोड?
त्यात म्हणते डोबा म्हातारा डोबळा म्हणे.
हा, झालं
नकुशी अगं माय, नकुशी नकुशी पडती आडवाज.
हा, ए!
नकोच्या मरतील हसून.
हा, लगेच नाना उठा.
रागाला गाडी आली आमची. हे करून टाकलं नाही का? हा.
अगं माय, नाना ट्रॅक्टरमध्ये लावलंय.
आता तर इकडूनच लावलं.
अरे बंद कर.
हा.
नाही, थांब ना, थांब ना जरा तारा देऊ दे ना, थांब.
नकोच्या जीव जाईल, हसू नको एवढं. भाकर बिकर.
हा नाना.
ऐ! ए! ए!
म्हणजे काय शिवायला भूक पीक लागली का काय बाबा?
काय कशावर पट्ट्या हाताचा ठेका. काय नानावर हल्ला दिसायला लागला.
सोपा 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 कोणाला घालायला. नाना सोपा मोडून खाली.